एकनाथ शिंदे यांची शिवसेना, भाजप आणि अजितदादा हे महायुतीत एकत्र असून देखील नवी मुंबईत भाजप विरुद्ध शिंदेची शिवसेना असा संघर्ष आपल्याला सातत्याने पाहायला मिळतोय! या नवी मुंबई महापालिकेत भाजप नेते गणेश नाईकांनी स्वबळाचा नारा देत शिंदेसोबत युती नको अशी भूमिका घेतलेली आहे नवी मुंबईमध्ये. आणि ही भूमिका घेताना बरेच आक्रमक वक्तव्य देखील गणेश नाईक करतायत! यात एकनाथ शिंदेंनी अजूनही तेवढी आक्रमक भूमिका घेतलेली नाहीये! एकनाथ शिंदे अजूनही हेवे दावे विसरून काम करा, महायुती म्हणून आपल्याला लढायचं आहे अशीच भूमिका घेऊन आहेत! मात्र भाजपचे देवेंद्र फडणवीस, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतायत की तुम्ही जिल्हा पातळीवरती निर्णय घ्या की आपल्याला महायुती म्हणून लढायचं की नाही, हे देवेंद्र फडणवीस यांचं वक्तव्य आहे! मात्र महायुतीत जे स्थानिक पातळीवरती सुरू आहे त्यामुळे आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत महायुती एकत्र लढणार की स्वबळावर याचे चित्र अजूनही बऱ्याच महानगरपालिकांमध्ये स्पष्ट झालेलं दिसत नाहीये! त्यातच ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंची ताकद जास्त असल्याने त्यांना एकाकी पाडण्याची रणनीती देखील भाजप राष्ट्रवादी काँग्रेसकडून आखण्यात येत असल्याची चर्चा आहे! आता ही चर्चा कुठल्या महानगरपालिकेसाठी आहे ते मी तुम्हाला सांगतोच. आता नवी मुंबईचा वाद जोपर्यंत समोर येत होता तोपर्यंत वाटत होतं शिंदेना फक्त भाजपचे गणेश नाईकच शिंगावर घेत आहेत. मात्र आता अजून एका पालिका क्षेत्रात शिंदे अडचणीत आले, त्यांना आउट करण्याचा प्रयत्न, महायुतीतून आउट करण्याचा प्रयत्न झालेला आहे! ठाणे जिल्ह्यात येणाऱ्या बदलापूर, कुळगाव, अंबरनाथची जी महापालिका आहे, पालिका आहे, नगर आहे ते, त्यामध्ये ही घटना घडल्याचं देखील सांगितलं जात आहे! नेमकं महायुतीत काय सुरू आहे हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. दरम्यान शिंदेंना कशा प्रकारे आउट करण्यात येते, का आउट करण्यात येते महायुतीमधून या पालिका निवडणुकीसाठी, हे सगळं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, अंबरनाथ, कुळगाव, बदलापूरमध्ये अजित पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजपमध्ये जवळपास युती करायचं ठरलेलं आहे. जवळपास या युतीमध्ये एकनाथ शिंदेंची शिवसेनेला बाहेर ठेवण्यात येणार असल्याचं देखील म्हटलं जात आहे. ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची प्राबल्य आहे, वर्चस्व आहे आणि त्याचप्रमाणे बदलापूरमध्ये देखील एकनाथ शिंदे यांची पावर आहे, पकड असल्याचं म्हटलं जातं. अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर नगरपालिका निवडणुकीत शिंदेंबरोबर महायुतीमधून भाजप आणि अजितदादा गट जर लढले, म्हणजे शिंदेच्या बरोबर जर लढले, महायुतीमधून लढले हे दोन्ही पक्ष, आणि त्यात त्यांचा जर असा काही फॉर्म्युला ठरला की महापौरपद त्यालाच ज्यांच्या जास्त जागा येतील आणि अशामध्ये शिंदेची पावर तिकडे जास्त आहे, मग अंबरनाथ, कुळगाव, बदलापूर नगरपालिका निवडणुकीचे महापौर पद गमावण्याची भीती जी आहे ती भाजप आणि अजितदादांच्या स्थानिक नेत्यांना आहे, महायुती म्हणून लढायचं झालं तर.
त्यामुळे महायुतीमधील पक्षांविरोधातच शिंदेंच्या शिवसेनेला लढावे लागणार असल्याची आता माहिती मिळते, कारण की ही भीती जी आहे ती कायम आहे. त्यामुळे शिंदेंनी स्वबळावर लढलं पाहिजे अशी तिकडच्या स्थानिक नेत्यांची भूमिका आहे. 10 वर्षांपूर्वी तयार झालेल्या या नगरपालिकेची सत्ता, अंबरनाथ कुळगाव बदलापूरची जी सत्ता आहे ती गेल्या वेळी शिवसेनेकडे होती. शिवसेनेत फूट पडल्यानंतर ठाणे जिल्ह्यात एकनाथ शिंदेंनी वर्चस्व ठेवलं होतं. फूट पडल्यानंतर देखील शिंदेंची पावर तिकडे होती. बदलापूर अंबरनाथमधील पदाधिकारी एकनाथ शिंदेसोबत मोठ्या प्रमाणात राहिल्याचे चित्र होतं. त्यामुळे या नगरपालिकेत पुन्हा शिवसेनेची सत्ता येणार असा विश्वास शिंदेचे कार्यकर्ते आता व्यक्त करत होते. मात्र आता ज्याप्रमाणे दादा फडणवीसांनी गेम केलाय की आपण महायुती म्हणून दोघांनीच एकत्र लढायचं, शिंदेंना आउट ठेवायचं, तर यामुळे या क्षेत्रात आता टफ फाईट होऊ शकते असं विश्लेषक सांगतायत. आता अधिकृतरित्या अजून तरी अशी युती होईल असं घोषित झालेलं नाहीये, म्हणजे अजितदादांची आणि भाजपची युती होईल असं अजून तरी घोषित झालेलं नाहीये. मात्र स्थानिक नेत्यांकडून या संदर्भात जेव्हा माहिती घेण्यात आली तर अशा पद्धतीचं वातावरण असल्याचं बोललं जातंय. सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार ही युती होणार नाही असं समजून बरेच पक्षप्रवेश, म्हणजे महायुतीमध्ये अजितदादा आणि भाजप हे एकत्र येतील आणि शिंदे एकत्र येणार नाही हे समजून बरेच पक्षप्रवेश भाजप आणि अजितदादांच्या गटात देखील होत आहेत. आणि यात काही प्रमाणात कार्यकर्ते आणि पदाधिकारी हे शिंदेच्या शिवसेनेचे देखील आहेत असं म्हटलं जात आहे. आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना भाजप आणि दादांच्या पक्षातील कार्यकर्ते आणि पदाधिकारी जे आहेत ते मोठ्या प्रमाणात त्यांच्या गळाला लावतायत शिंदेची शिवसेना. आता या अटीतटीच्या मुख्य लढतीत भाजपकडून मुरबाडचे आमदार किसन कथोरे हे भाजपच्या पक्षाचे मार्गदर्शन आणि प्रतिनिधित्व करताना आपल्याला आगामी निवडणुकीत या क्षेत्राचं पाहायला मिळू शकतंय. तर शिंदेच्या शिवसेनेकडून कुळगाव बदलापूरचे माजी नगराध्यक्ष वामन म्हात्रे हे त्यांच्या पक्षासाठी, शिंदेच्या पक्षासाठी आगामी निवडणुकीचे मार्गदर्शन आणि प्रतिनिधित्व त्या क्षेत्राचं करताना आपल्याला पाहायला मिळू शकते. तुम्हाला काय वाटतं, तिकडचं स्थानिक राजकारण नक्की वातावरण कसं आहे, तुम्ही देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा. म्हणजे आम्हाला अजून एक जो मुद्दा असतो तो त्यातला कळतो आणि तो तुम्हाला नव्याने सांगता येतो. त्यामुळे तुमचं मत देखील आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.